सर्वात कमी वय असलेल्या 9 वर्षाची सिद्धीने रॅपरडाऊनकेलाकोकणकडासाखळी बुलढाण्याच्या चिमुकली सिद्धीची कमाल india बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद. महाराष्ट्राच्या सह्याद्री पर्वतरांगेतील कोकणकडा या धाडसी आणि अवघड गिर्यारोहण मोहिमेला अवघ्या 9 वर्षाच्या चिमुकली सिद्धी विठ्ठल सोनूने हिने यशस्वीरित्या पेललं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साखळी बुद्रुक इथल्या तिसरी शिकणाऱ्या सिद्धीने आपल्या धैर्याचं आणि जिद्दीचं उदाहरण ठेवलं आहे. यामुळे india बुक ऑफ रेकॉर्डला नववर्षीय सिद्धीची नोंद घ्यावी लागली आहे.
मी सिद्धी विठ्ठल सोनवणे, रायना साखळी बुद्रुक, वर्ग तिसरा, जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा. लहानपणापासूनच मला माझ्या बाबांनी स्वप्न दाखविले. पोहायचे, धावण्याचे, सायकलीचे, स्वच्छता ठेवायचे आणि ते माझ्यासोबत नेहमी मेहनत घ्यायचे. मी सर्वात अगोदर कळसुबाई शिखर पार केले. नंतर उत्तराखंडमधील 12,500 फूट केदारकंठा पार केले व आता वयाच्या 9व्या वर्षी कोकणकडा सर केला. कोकणकडा सर केला. नंतर india बुक रेकॉर्डमध्ये कमी वयामध्ये विक्रम करण्याचा ग्रामीण भागातील वयाच्या सिद्धीने केलेला. मला मुलीला सांगावे असे वाटते, जिद्द, परिश्रम ठेवा. हा सर्वांसोबत मी 25 मॅरेथॉन व 2 राज्यस्तरीय खेळलेले आहे. माझ्या भविष्यात माउंट एव्हरेस्ट पार करायचे स्वप्न आहे. मी माझ्या बाबाचे स्वप्न पुरे करेल व देशाचे व गावाचे नाव मोठे करेल आणि एक मुलगी खूप काही करू शकते हा संदेश सगळ्या जगाला देईल. आणि लेक शिकवा, लेक वाचवा, मुलींच्या पंखांना नवे आकार द्या. इंडियन आर्मीला सलाम. जय हिंद.